तर व्हिडिओला सुरुवात करत आहे. हे बघा, आम्ही चाललो आहोत Cruise वर. तर आम्ही अबुधाबीवरून आता Dubai ला आलेलो आहोत आणि इकडून ही Cruise सुटणार आहे. तर हे बघा, Cruise ही अशी आहे. तर हे Cruise वरील थिएटर आहे, झोडियाक थिएटर. तर उद्या इकडे एक शो आहे, तो आम्ही बघायला येणार आहोत. हे बघा. डिनरसाठी आहे. हे बघा, व्हरायटी, चिकन टिक्का, फिश, पुलाव सगळंच आहे.
That's it out of the way. So jump. Woohoo! Roll your arms. La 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 la.
Been location. Yes, Pippin has been to so many, many places. He has been to Taiwan, Japan.
तर आता Cruise ने आम्ही कतारला म्हणजे Doha ला पोचलेलो आहोत. हे बघा, तर हे बघा, हे असं आहे कतार.
ज्यांना बाहेर पडायचं आहे ते डे टाईममध्ये आता क्रूजवरून कतार फिरून येऊ शकतात खाली उतरून. तर इकडे आपण आता कसिनोमध्ये आलेलो आहोत. हे बघा, इकडे देखील आहे आणि पुढे देखील आहे अजून बरंच मोठं. हे समोर दिसतं आहे हे ओल्ड Doha पोर्ट आहे. हे बघा, क्रूजवरून बरीच लोक खाली उतरली आहेत साईट सीनसाठी, म्हणजे डे ट्रिप आहे ती. आमचं ऑलरेडी फिरून झालेलं आहे, त्यामुळे आम्ही क्रूजवरच थांबलो आहोत. तर इकडे आता आम्ही लंचला आलेलो आहोत क्रूजवर. तर इकडे दिलेलं आहे हे चाट आयटम आहे, आलू चाट, सध्या सलाड दिलेला आहे, तसंच सूप दिलेला आहे, कॉर्न सूप. आणि इकडे इंडियन मेनू पण एकदम फर्स्ट क्लास आहे. तर लंचसाठी आलेलं आहे. इकडे बीन्सची भाजी आहे, जिरा राईस आहे, पनीर, फिश आहे, तसंच दाल तडका आहे आणि तिकडे एक चिकन आहे. तर एवढी सारी व्हरायटी आलेली आहे. तर स्वीट डिशमध्ये आलेला आहे काजू रोल, हे बघा 2 प्लेटमध्ये, तसंच फ्रूट्स पण त्यांनी दिलेले आहेत. किती वेगळ्या वेगळ्या प्रकारचे काइट्स आहेत बघा. हे बघा, वाव. आमच्या क्रूजच्या बाजूला अजून एक ही Cruise लागलेली आहे. हे बघा आणि व्ह्यू बघा. या साईडने काइट्स पण बघा किती दिसत आहेत. संध्याकाळ झालेली आहे. आता हा पूल एरिया आहे, जकूझी वगैरे सगळं आहे. आणि हे बघा लाईट वगैरे सगळ्या चालू झालेल्या आहेत. किती छान दिसतंय. तर आजच्या डिनरसाठी आहे प्रॉन्स, चिकन नगेट्स, चिकनचं आहे अजून एक ग्रिल चिकन, तसंच पनीर, सरसो का साग, स्टीम राईस, अशी व्हरायटी आहे. तर स्वीट डिशमध्ये आहे चॉकलेट पिस्ता बर्फी, पेस्ट्रीज आहेत, लेमन मूस आहे आणि अजून बरीच व्हरायटी आहे, पण मी एवढंच आणलेलं आहे. तर आता रात्र झालेली आहे आणि हा बघा व्ह्यू बघा Doha चा. ती कॉर्निश साईड आहे.
तर इकडच्या क्रूजवरच्या झोडियाक थिएटरमध्ये हा एक शो आहे. एकदा तुम्ही क्रूजवर आलात की तुम्हाला वेगवेगळ्या तऱ्हेचे गेम्स खेळवले जातात. हे बघा, आता पण इकडे गेम ते सगळ्यांकडून करून घेत आहेत, खेळवत आहेत. आत्ताच आम्ही स्टेज शो देखील एक बघून आलेलो आहोत. सालसा डान्स शिकवला. अशा बऱ्याच ॲक्टिव्हिटीज ह्या फ्रीमध्ये करून घेतात. चला तर मग, समोर दिसते आहे ते Dubai आहे. बुर्ज अल अरब पण दिसत आहे बघा. आता थोड्याच वेळात आम्ही Dubai ला पोहोचू. तर क्रूजवरून उतरायच्या वेळेला त्या लोकांनी लंच दिलेला आहे. तर हे आहे नॉनव्हेज फिश चिकन आणि इकडे आहे व्हेजिटेरियन व्हरायटी, पनीर वगैरे सगळंच आहे. तर आम्ही आता क्रूजवरून खाली उतरलेलो आहोत आणि आमची ट्रिप इकडेच संपत आहे. काही डिटेल्स हवे असतील क्रूजबद्दल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.